महिलांवरील वाढत्या अत्याचाराच्या घटना रोखण्यासाठी नराधमांना फासावर लटकवणे काळाची गरज आहे. मात्र भाजप सरकार अशा प्रवृत्तीविरोधात आंदोलन करणाऱ्यांवर गुन्हे दाखल करतात आणि आरोपींची पाठराखण करतात, ही दुर्दैवी बाब आहे. त्यामुळे मुख्यमंत्री, गृहमंत्र्यांनी आपल्या पदाचे राजीनामे द्यावेत, अन्यथा प्रत्येक घरातील एक महिला रस्त्यावर उतरून त्यांना सत्तेवरून खाली खेचेल, असा गर्भित इशारा संतप्त महिलांनी दिला आहे. आज सांगलीत महिलांवरील अत्याचाराविरोधात सांगलीत महाविकास आघाडीच्या वतीने मूक मोर्चा काढण्यात आला. त्यानंतर स्टेशन चौकात मोर्चाचे सभेत रूपांतर झाले. मोर्चात पृथ्वीराज पाटील, जयश्रीवहिनी पाटील, आमदार विक्रम सावंत, संजय बजाज, उमेश देशमुख, सतीश साखळकर, रिहाना शेख यांच्यासह सर्वपक्षीय नेते, कार्यकर्ते, कॉलेज तरुण तरुणी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
स्त्रियांची मानसिकता ही खराब करण्याचं काम हे समाजात चाललंय आणि सरकारला साड्या, बांगड्या आणि राख्या या पाठवून दिल्या आहेत. आम्हाला या लाडक्या बहिणींना साड्या नको, काही नकोय, आम्हाला फक्त महिलेची सुरक्षा पाहिजे.
पुढील काळामध्ये जर या नराधमांना शिक्षा झाली नाही तर भाजप सरकारच्या विरोधात प्रत्येक घरातली मुलगी आणि महिला रस्त्यावर उतरून भाजप सरकारच्या नावाने बोंब मारल्याशिवाय राहणार नाही.
आज आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यात राहतो, तिथे अशी शिक्षा दिली जायची, हात पाय मोडायचा आणि कडेलोट करायचा. तुम्ही फाशीची शिक्षा का देत नाहीये? मी सर्वांना, सर्व पक्षांना, सर्व धर्मांना विनंती करते की असाच आपला निषेध हा चालू ठेवला पाहिजे.
जर कोणता हत्यार उतरायला लागलं, सेल्फ डिफेन्ससाठी आपल्याला जर कोणता गुन्हा करायला लागला तर आता करण्याची वेळ आलेली आहे. आणि अशी अराजकता जर समाजामध्ये माजली तर ह्याला जबाबदार हे सत्ताधारी पक्ष असणार आहे, एवढंच मी ह्या सत्ताधाऱ्यांना सांगू इच्छिते. आणि हा संपूर्ण घटनेला आजचे गृहमंत्री जबाबदार आहेत. गृहमंत्र्यांची जबाबदारी आहे की त्यांनी ह्याचा राजीनामा द्यायला पाहिजे, कारण ते ह्याच्यामध्ये पूर्णपणे अपयशी ठरलेले आहेत.
लॉकडाऊन होतं रात्रीमध्ये, नोटबंदी होती रात्रीमध्ये, मग फाशी का होत नाही त्याच रात्री? झाली पाहिजे होती फाशी. आणि तेही त्याचा व्हिडिओ शूटिंग करून दाखवलं पाहिजे होतं की आम्ही अत्याचार करणाऱ्याला जर ज्याच्यावर अन्याय होतोय त्याला न्याय देण्याचं काम फास्ट ट्रॅक कोर्टाप्रमाणे करत आहोत. पण
जर तुम्हाला महिलांना न्याय द्यायचा असेल तर तुम्ही न्याय द्या, नसेल तर आम्हाला आमच्या हत्यार एक बहिणी म्हणून तुमचे पंधराशे रुपये नको, पण आमच्या जेव्हा तलवारी बाहेर असेल एक जिजाऊच्या लेकी म्हणून, तेव्हा मात्र तुम्हाला मुख्यमंत्री म्हणून किंवा गृहमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस तुम्हाला बोलायचा कुठलाही अधिकार नसणार.
करून बघून बसण्यात अर्थ नाही. आपल्याला शस्त्र हातात घेणं गरजेचं आहे आणि सातत्यानं समाजात बाहेर पडताना आपल्या जवळ सशस्त्रपणे आपण बाहेर पडलं पाहिजे आणि त्याचा मुकाबला केला पाहिजे आणि हे ठरवलं पाहिजे कधीही आपल्यावर कुठलीही वेळ येईल आणि त्याचा आपण सडेतोडपणे मुकाबला करायचाच.
संपूर्ण जनतेला सांगू इच्छिते की एक स्त्री जी जीव जन्माला घालू शकते ती स्त्री हाच जीव मारू शकते. ह्या स्त्रिया जिजाऊंच्या स्त्रिया आहेत, त्या स्वतः तल-, हातात तलवारी घेऊ शकतात आणि नराधमांना मारू शकतात. जर कुणाला शिक्षा द्यायची नसेल ना तर त्या नराधमांना खुलेआम सोडा, आम्ही मारू त्या नराधमांना.
त्या लोकांना फाशीची शिक्षा होईपर्यंत कुठलाही गृहमंत्री आला, कुठलाही मंत्री आला, इथं आपण सांगली जिल्ह्यात येऊ द्यायचं नाही. त्यांच्या तोंडाला काळं फासल्याशिवाय आपण गप राहायचं नाही. एखाद्याला तरी फाशी झाल्याशिवाय हे दहशत बसणार नाही आणि ही मागणी आपण लावून धरायची आहे.
मला सगळ्यांना एक आवाहन करायचं आहे की आज आपण असे सगळे जमलोय तर आपण शेवटपर्यंत जोपर्यंत न्याय भेटत नाही तोपर्यंत सगळे एकजुटीनं प्रयत्न करूया आणि न्याय भेटून देऊया. फक्त महिलाची जबाबदारी नहीं है, इवन जेंट्स साहब आपको भी देखना है, आप भी हमारे साथ चलोगे तभी होगा, नहीं तो कुछ नहीं हो पाएगा. ये अत्याचार ऐसे ही बढ़ते जाएगा, which is very bad.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब.